आज आपण बघणार आहोत भाषा व वर्णविचार. आता भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे बघा, आता आपल्याला एखाद्या व्यक्तीला काही सांगायचं आहे किंवा त्या व्यक्तीला आपल्याला काही सांगायचं आहे, आपण काय करतो, आपले विचार मांडतो. ठीक आहे, म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. डायरेक्टली डेफिनेशन विचारले जाते. ठीक आहे, IMP म्हणूनच नोट करायचं आहे. त्यानंतर उगमस्थान बघा कुठून झालं आहे, संस्कृत व प्राकृत भाषेपासून. ठीक आहे, आता भाषा त्यामध्ये दोन प्रकार आहेत, स्वाभाविक भाषा त्याला म्हणतात नैसर्गिक भाषा, कृत्रिम सांकेतिक भाषा. ठीक आहे, आता दोन्हीमधला डिफरन्स आपण बघू. प्राण्यांची, पक्ष्यांची, हावभावाची भाषा म्हणजे नैसर्गिक भाषा. म्हणजे आपण आता बघा, प्राणी बोलता, आपण बोलतो, हे सर्व काय झालं, ही आपली नैसर्गिक भाषा झाली. पण कृत्रिम भाषा काय, दोन्हीच्या सांकेतिक, आपण जे काय बोललो आहे ते लेखनाद्वारे व्यक्त करणारी भाषा म्हणजे कृत्रिम भाषा. म्हणजे आपण जे काही बोललो आहे ते आपण काय करतो, लिहून ठेवतो, ती काय झाली कृत्रिम भाषा. आणि जे आपण बोलतो आहे वगैरे, प्राणी पक्षी जे काही बोलत आहे, हावभावांची भाषा म्हणजे स्वाभाविक नैसर्गिक भाषा. ठीक आहे, या दोन्हीमधला डिफरन्स तुम्हाला समजला. तर त्यानंतर भाषेचे स्वरूप. आता मातृभाषा म्हणजे काय? आता बघा, प्रत्येकांच्या घरांमध्ये वेगवेगळी भाषा बोलली जाते. काही मराठी बोलता, काही हिंदी बोलता, काही इंग्लिश बोलता, या प्रकारची वेगवेगळी भाषा बोलली जाते. जी काही भाषा आपल्या घरामध्ये बोलली जाते तिला काय म्हणतात, मातृभाषा म्हणतात. म्हणजे आपल्या घरात बोलल्या जाणाऱ्या भाषेला मातृभाषा म्हणतात. बोलीभाषा बघा, दैनंदिन जीवनात फक्त बोलण्यासाठी किंवा संवादासाठी जी भाषा वापरली जाते त्यास बोलीभाषा म्हणतात. आता आपण जर घरात मराठी बोलत असेल ना, आपल्याला कुठेतरी संवाद साधायचा, त्यांना मराठी येत नाही, हिंदी येत नाही, इंग्लिश येत, तर आपल्याला काय करावं लागेल, त्यांच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलावं लागेल. ठीक आहे, तेव्हाच त्यांना आपल्याला काय बोलायचं हे त्यांना समजेल. म्हणजे काय, दैनंदिन जीवनात फक्त बोलण्यासाठी आपण वापरतो. आपण घरी आलं तिथं आपण इंग्लिश बोलून गेलो, म्हणजे आपल्याला असं वाटलं आपण सगळीकडे इंग्लिश बोलून घरी येऊन इंग्लिश बोललं सर्वांना समजणार आहे का नाही. म्हणजे ती फक्त आपण काय करतो, संवादासाठी जी भाषा वापरतो फक्त बोलण्यासाठी, ती काय असते, बोली भाषा असते. त्यानंतर बघा, अभिजात भाषा. प्राचीन काळापासून मान्यता प्राप्त असणारी भाषा आधुनिक काळातही टिकून आहे. ठीक आहे, म्हणजे काही भाषांना मान्यता प्राप्त झालेली, ठीक आहे, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतो. त्यामध्ये कोणती कोणती बघा, तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, उडिया. ठीक आहे, या लक्षात ठेवायचा. डायरेक्टली क्वेश्चन विचारला तो टोटल किती आणि कोणत्या ह्याही किंवा ऑप्शनमध्ये दिलेलं असते यातून कोणती, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आत्तापर्यंत किती 8 भाषांना दर्जा मिळाला आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर लिपी म्हणजे काय, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या सांकेतिक खुणाने आपण लेखन करतो त्याला लिपी असं म्हणतात. आता आपण लिहितोय, आता हे मी लिहिलं आहे, ठीक आहे, मराठी ही काय झाली, लिपी झाली. ठीक आहे, बघा लिप या संस्कृत धातूपासून लिपी हा शब्द तयार झाला. कोणत्या धातूपासून तयार झाला तर संस्कृत, लक्षात ठेवा, क्वेश्चन विचारता. मराठी भाषेची लिपी देवनागरी असून डावीकडून उजवीकडे. आता बघा इकडनं मग मी लिहिलं मराठी, व्याकरण. ठीक आहे, म्हणजे काय झाले, डावी बाजू, डावीकडून उजवीकडे लिहिले जाते. असं लिहिते तो का आपण उलटं नाही, ते इकडनं इकडे, म्हणजे डावीकडून उजवीकडे डायरेक्टली क्वेश्चन विचारला तो. देवनागरी असून लिपी कोणती? देवनागरी, यावरही क्वेश्चन विचारला गेला आहे आणि कशी लिहिली जाते यावरही क्वेश्चन विचारला गेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, महत्त्वाच्या प्राचीन लिपी. आता ब्राह्मी लिपी, आता ब्राह्मी लिपी, त्यानंतर खरोष्टी लिपी, देवनागरी लिपी, मोडी लिपी, या सर्व लिपी आता आपण बघणार आहोत. या सर्व लिपी आता आपण बघणार आहोत. बघा, भारतातील एक अत्यंत प्राचीन व महत्त्वाची लिपी. बघा, ब्राह्मी लिपी भारतातील व अत्यंत प्राचीन महत्त्वाची लिपी, भारतातील सर्व लिपींची ही जननी मानली जाते. मग भारतातील सर्व लिपींची जननी कोणत्या लिपीला मानली जाते? तर ब्राह्मी लिपीला मानले जाते. लक्षात, साक्षात ब्रह्मदेवाने ही लिपी शोधली म्हणून तिचे नाव ब्राह्मी लिपी पडले अशी विचारधारा आहे. ठीक आहे, महत्त्वाचे IMP म्हणून नोट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर खरोष्टी लिपी, या लिपीला गांधारी लिपी असेही म्हणतात. कोणत्या लिपीला गांधारी लिपी असे म्हणतात? खरोष्टी लिपी. त्यानंतर देवनागरी लिपी, मराठी भाषेसाठी जी लिपी वापरली जाते तिला देवनागरी लिपी किंवा बाळबोध लिपी असे म्हणतात. देवनागरी लिपी आर्यांनी भारतात आणली. तर देवनागरी लिपी कोणी भारतात आणली? तर आर्यांनी, हे लक्षात ठेवायचे. मराठी भाषेशिवाय संस्कृत, गुजराती, हिंदी, बंगाली व पाली या 6 भाषांची लिपी देवनागरी आहे. तर बघा, मराठी भाषेव्यतिरिक्त इतर कोणत्या भाषांची लिपी देवनागरी आहे यावर क्वेश्चन विचारला जातो. तर कोणत्या कोणत्या बघा, संस्कृत, गुजराती, हिंदी, बंगाली व पाली या 6. ठीक आहे, ह्या 6 लक्षातच ठेवायचे. ठीक आहे, त्यानंतर मोडी लिपी. बघा, देवनागरी लिपी जलद लिहिता यावी यासाठी यातील अक्षरे मोडून किंवा त्यांना मुरड घालून लिहिण्याची पद्धत पूर्वी प्रचलित होती, तिला मोडी लिपी असे म्हणतात. ठीक आहे, म्हणजे देवनागरी लिपी आपल्याला जलद लिहायची असेल तर त्यासाठी काय करतो आपण, अक्षरे मोडून किंवा त्यांना मुरड घालून लिहिण्याची पद्धत पूर्वी प्रचलित होती, तिला मोडी लिपी असे म्हणतात.